नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशांना येणाऱ्या प्रवेशद्वारांसाठी वास्तू उपाय सांगणार आहे मी. वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक प्रवेशद्वार कोणते आहेत याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी वरील आय बटनावर दिलेल्या माझ्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. वास्तुशास्त्रानुसार उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडे येणारे प्रवेशद्वार सकारात्मक प्रवेशद्वार मानले जातात. तर मग या प्रवेशद्वारांवर वास्तु उपायांची आवश्यकता का आहे? यामागील कारणे अशी आहेत की वास्तुशास्त्रानुसार तुमच्या मुख्य दरवाजासमोर इतर फ्लॅटचा मुख्य दरवाजा, जिना, लिफ्ट, विजेचा खांब, कचऱ्याचा डबा नसावा. परंतु आजकाल आपण या गोष्टी टाळू शकत नाही. तसेच काही घरे railway station, bus depot, market, रुग्णालये, महामार्ग, शाळा किंवा महाविद्यालय यासारख्या सार्वजनिक ठिकाणांच्या अगदी जवळ आहेत. या भागात बरेच लोक येतात, त्यामुळे या भागाची ऊर्जा स्थिर नसते किंवा काही ठिकाणी जवळपास स्मशानभूमी किंवा ग्रेयार्ड असू शकते. अशा भागांची ऊर्जा जड आणि दुःखाने भरलेली असते. ही काही कारणे आहेत की सकारात्मक दिशा असूनही प्रवेशद्वाराला काही वास्तू उपायांची गरज पडते. चला तर मग जाणून घेऊयात की वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला कोणते वास्तू उपाय करावेत. या प्रवेशद्वारांसाठी उपाय खूप सोपे आहेत. सर्वात प्रथम घराच्या बाहेरून मुख्य दरवाजावर रिद्धी गणेश म्हणजेच डाव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतीचा फोटो असलेली फ्रेम लावावी. रिद्धी गणेशसोबत पंचमुखी हनुमान जे आपले संरक्षण करण्यासाठी योद्धा पोजमध्ये उभे राहिलेले आहेत अशी फोटो फ्रेम लावावी. या ठिकाणी तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही फक्त या देवतांच्या फोटो फ्रेम्स वापरा, त्यांच्या मूर्ती वापरू नका. तुम्ही मुख्य दरवाजावर गणपती आणि हनुमानाच्या चित्रांसह छापलेल्या सिरॅमिक टाईल्स देखील लावू शकता. आता आपण घरातल्या गोष्टी जाणून घेऊयात. मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला, वरच्या बाजूला पंचधातूपासून बनवलेले स्वस्तिक किंवा पिरामिड लावा. या दोन गोष्टी तुम्हाला लावणे शक्य नसेल तर तुम्ही कागदावर कुंकू असलेले स्वस्तिक काढू शकता आणि ते मुख्य दरवाजावर ठेवू शकता. स्वस्तिकसोबत एक पिरामिड देखील तुम्ही स्थापित करू शकता. पिरामिड या भागाची ऊर्जा सुधारेल आणि ते सकारात्मक आणि मजबूत बनवेल. तुम्ही बाजारातून तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार कोणताही पिरामिड खरेदी करू शकता. हे सर्व उपाय तुम्हाला सकारात्मक विचारांनी घेऊनच करायचे आहेत. हे काही वास्तू उपाय आहेत वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेतील प्रवेशद्वारांसाठी.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा फायदा सर्वांना होईल. आणि तुम्हाला जर काही प्रश्न किंवा काही समस्या असतील तर त्या कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामीसमर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.